नमस्कार मित्रांनो, AMIT DESHMUKH CREATIONS films and फिटनेसमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण या सीझनची सुरुवात करतो आहोत. आम्ही आहोत आत्ता साताऱ्यात अजिंक्यताऱ्यावर. अजिंक्यताऱ्याला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. अजिंक्यतारा हा सातारा शहरातला एक भुईकोट किल्ला आहे. ट्रेक मॉडरेट स्वरूपाचा आहे. तटबंदी अतिशय उत्तमरित्या बांधलेली आहे. इथून यायला अनेक ठिकाणाहून रस्ते आहेत. चारी बाजूने आपण गडावर चढू शकतो. आम्ही माचीपेठेतून पायऱ्यांवरून चढून आलो आणि रस्त्याला लागलो आहोत. हा आहे साताऱ्यातील जुन्या काळातील माची पेठेतून वर येणारा पायऱ्यांचा रस्ता. शंकराचार्यांच्या मठांच्या इथून थोडं पुढं आलं की एक मारुती मंदिर लागतं. त्या मारुती मंदिरापासून हा रस्ता सरळ वर गडावर येतो. हीच जुनी सातारकरांची पायवाट होती. प्रतापगडपासून फुटणाऱ्या बामणोली रांगेवर अजिंक्यतारा उभारलेला आहे. अजिंक्यताऱ्याची उंची साधारणतः चार हजार चारशे फूट असून त्याचा दक्षिणोत्तर विस्तार सहाशे मीटर आहे. आज या किल्ल्यावर वृक्षारोपणासारखे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. हा गिरिदुर्ग या प्रकारात मोडत असून ठिकाण आहे सातारा शहर. सध्याची अवस्था अगदी व्यवस्थित आहे. अजिंक्यतारा हा सातारा शहरातीलच एक किल्ला असल्यामुळं या किल्ल्यावर येण्यासाठी अनेक वाटा आहेत. अदालतवाड्याच्या इथून ही पायवाट वर जाते. ही पायऱ्यांची पायवाट आहे. तसेच आपण पोवई नाक्यावरून थोडं पुढं आल्यावर नगर परिषदेच्या इथून चार भिंती मार्गे रस्त्याने थेट गडावर जाऊ शकता. गडावरील रस्ता हा सुस्थितीत असल्याने आपली गाडी ही गडाच्या अगदी दरवाजापर्यंत जाऊ शकते. तसेच खिंडीतल्या गणपतीच्या मार्गेही आपण अजिंक्यतारा चढून डोंगर मार्गे या गडावर येऊ शकतो.
सातारचा किल्ला अजिंक्यतारा म्हणजेच मराठ्यांची चौथी राजधानी. पहिली राजगड, मग रायगड, त्यानंतर जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. साताऱ्याचा किल्ला हा शिलाहार वंशातल्या दुसऱ्या भोजराजाने इसवी सन अकराशे नव्वदमध्ये बांधला. पुढे हा किल्ला बहामनी सत्तेकडे आणि मग विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. इसवी सन पंधराशे ऐंशीमध्ये पहिल्या आदिलशहाची पत्नी चांदबीबी हिला किश्वर खान याने इथे कैद करून ठेवले होते. आपण अदालतवाड्याच्या मार्गे वर आलो की आपल्याला सर्वात प्रथम लागते ते हे मारुतीचे मंदिर. हे मारुतीचे मंदिर साताऱ्यातील अतिशय प्रसिद्ध असे मंदिर आहे. याच्याच बाजूला लोकांना व्यायामासाठी साहित्य ठेवलेले आहे. अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर आहे. इथे येऊन आपण हवा तेवढा वेळ शांतपणे आरामात बसून काढू शकता. मनशांतीसाठी ही जागा अतिशय उत्तम आहे. या किल्ल्याचा उपयोग सतराव्या शतकाच्या मध्यापर्यंत जेल म्हणून केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचा विस्तार होत असताना सत्तावीस जुलै सोळाशे त्रेसष्टमध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांच्या हाती आला. छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर दोन महिने वास्तव्यास होते. या किल्ल्यावर शिवरायांना अंगी ज्वर आल्याने दोन महिने विश्रांती घ्यावी लागली. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे ब्याऐंशीमध्ये औरंगजेब महाराष्ट्रात शिरला. इसवी सन सोळाशे नव्याण्णवमध्ये औरंगजेबाने साताऱ्याच्या दुर्गाला वेढा घातला. त्यावेळी किल्लेदार प्रयागजी प्रभू होते. तेरा एप्रिल सतराशेच्या पहाटे मुघलांनी सुरुंग लावण्यासाठी दोन भुयारे खणली आणि बत्ती देताच क्षणभरात मंगळाईचा बुरुज आकाशात भिरकावला गेला. तटावरील काही मराठे दगावले. तेवढ्यात दुसरा स्फोट झाला. मोठा तट पुढे घुसणाऱ्या मुघलांवर ढासळला आणि दीड हजार मुघल सैन्य मारले गेले. किल्ल्यावरील सर्व दाणागोटा व दारुगोळा संपला आणि एकवीस एप्रिल रोजी किल्ला सुभानजीने जिंकून घेतला. किल्ल्यावर मोगली निशाण फडकवण्यास तब्बल साडेचार महिने लागले आणि किल्ल्याचे नामकरण आझमतारा झाले. तारा राणींच्या सैन्याने किल्ला पुन्हा घेतला आणि त्याचे नामांतरण अजिंक्यतारा असे केले. पण पुन्हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन झाला. मात्र सतराशे आठमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी किल्ला पुन्हा जिंकून घेतला आणि स्वतःच राज्याभिषेक करून घेतला. मराठी साम्राज्याचा कारभार हाकताना छत्रपती शाहूंनी सातारा शहराची स्थापना केली. दुसऱ्या शाहू महाराजांच्या निधनानंतर किल्ला अकरा फेब्रुवारी अठराशे अठरामध्ये इंग्रजांकडे गेला. हा आहे गडावरील प्रमुख दरवाजा. दोन बुरुज आणि याचे दरवाजे अत्यंत सुस्थितीत असे उभे आहेत. गडावर शुभचिन्ह कोरलेले आहेत.
ही शरभ आकृती अनेक किल्ल्यांवर आढळते. मुघली सत्तेचं प्रतीक आहे सिंह. त्या सिंहालाही मारणारा प्राणी म्हणजे शरभ, म्हणून महाराजांच्या अनेक किल्ल्यावर ही शरभाकृती आढळते. ही आहे गणेशपट्टी. महाराजांच्या अनेक किल्ल्यांवर त्यातील प्रवेशद्वारावर ही शुभचिन्ह आपल्याला नक्की बघायला मिळतात. गडावर अनेक लोक रोज फिरायला येत असतात. ही आहे जुन्या काळातील कडी कोंड्याची सोय. हा आहे प्रमुख दरवाजा. महाराजांच्या काळात गडाची सुरक्षा हे अत्यंत महत्त्वाचं कार्य मानलं जायचं, कारण दुर्ग हेच स्वराज्याचे सार आहे असं महाराजांचं मत होतं. इथे या किल्ल्याची व्यवस्थित माहिती दिलेली आहे. हा बोर्ड आपण वाचू शकता. याची माहिती आपण या व्हिडिओच्या सुरुवातीलाच गड चढताना दिलेली आहे. ही अशीच शुभचिन्ह देवडीच्या खालीही कोरलेली आहेत. पुरातन शिल्पकलेचा हा नमुना आपल्याला इथं पाहायला मिळतो. हे बांधकाम पाहिल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. दुसऱ्या बाजूलाही अशीच चिन्ह कोरलेली आहेत. दरवाजातून आत शिरताच डाव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनारूढ ही मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते. शिवजयंतीला या मूर्तीच्या इथे फार मोठा उत्सव साजरा केला जातो. हे बांधकाम बघितल्यावर त्या काळातील वास्तुकलेचा नमुना आपणास पाहायला मिळतो. गडावर सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट या दिवशी इथं झेंडावंदन करण्यासाठी शासनाने ही सोय केलेली आहे. आणि त्याच्या बाजूलाच दिसतोय हा सातारा शहराचा परिसर. समोरच यवतेश्वरची डोंगर रांग आहे.
गडावर आल्यावर उजव्या बाजूला हे उत्तराभिमुखी हनुमान मंदिर आढळते. इथं अनेक लोक रोज व्यायामासाठी येत असतात, तसेच हनुमानाची पूजा करणारे लोकही इथे येत असतात. ही आहे गडाची अत्यंत मजबूत अशी तटबंदी. ही तटबंदी आपल्याला सातारा शहरातून सगळीकडून दिसते. हे आहेत प्रसार भारतीचे दोन टॉवर्स. अत्यंत निसर्गरम्य हा किल्ला बघण्यास साधारण एक ते दीड तास लागतो. ही ajinkyataraa लिहिलेली अक्षरे सातारा शहरात प्रवेश करताच आपणास कुठूनही दिसतात. अत्यंत सुंदर असा हा परिसर आहे. समोर दिसतंय ते चार भिंतीचा परिसर आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज काही काळ अजिंक्यताऱ्यावर वास्तव्यास होतं. औरंगजेबाने किल्ला घेण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. त्याचा इतिहास अतिशय सुंदर आहे. करंजात त्याने एक तळ टाकला होता. संताजी घोरपडेंचाही बराचसा इतिहास या किल्ल्याशी निगडीत आहे. चांदबीबी हिला या किल्ल्यावर कैदेत ठेवलेलं होतं. असा महाराष्ट्राचा एक खूप महत्त्वाचा इतिहास अजिंक्यताऱ्यावर घडलेला आहे. आपण चाललेलो आहोत आता मंगळाई मंदिराकडे. या साईडला मंगळाई मंदिर आहे. माझी मी जिथे उभा आहे त्याच्या मागे सप्तर्षी मंदिर आहे. ही साधारणपणे किल्ल्याची पूर्व दिशा आहे. आपण जिथून आलो ती पश्चिम दिशा आहे. चला. या तटबंदीवरून थोडंसं पुढं चालत गेल्यावर आपणाला लागतो तो मंगळाई देवीचा परिसर. मंगळाई देवी हे सातारा शहराचं एक प्रमुख दैवत मानलं गेलेलं आहे. नवरात्रात इथं फार मोठा उत्सव भरला जातो. हे आहे गडावरील मंगळाई देवीचे देऊळ. ही आहे मंगळाई देवीची मूर्ती. अजिंक्यताऱ्यावरील मंगळाई देवी हे एक प्रमुख गडदैवतही आहे. आता बरोबर सकाळचे सहा चोपन्न झालेत.
हे जे समोर दिसते ते आहे सातारचे चार भिंती परिसर. त्याचाही वेगळा व्हिडिओ आपण करणार आहोतच. आणि हा सातारा पवई नाका परिसर. ही आहे सातारा शहराची पूर्व बाजू. मंगळाई मंदिराकडे येताना आपल्याला गडावरील भग्न वाड्याचे अवशेष आढळतात. हे जे आपण समोर बघतो आहोत ती आहे नाणे टंकसाळ, म्हणजे इथं नाणी पाडली जायची. शिवराई होन असतील किंवा त्या काळची जी काही नाणी असतील ती पाडली जायची. या साईडला आहे राजसदर, म्हणजे जिथं न्यायनिवाडा, राज्याचे काही प्रश्न असे मांडले जायचे. ह्याचे आता अवशेष शिल्लक आहेत. हे बघा, हा वाडा प्रचंड मोठा दिसत आहे जुन्या काळचा. हे जुन्या वैभवाची साक्ष देत उभे असलेले अवशेष.
ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची दुर्ग बांधणीची अत्यंत महत्त्वाची रचना, ती म्हणजे जिभी प्रकारची रचना. या रचनेमध्ये वक्र प्रकारची तटबंदी आपल्याला आढळते. पायऱ्याही वक्र पद्धतीने आढळतात. शत्रूला आपण सहज दिसू नये, पण आपल्याला मात्र शत्रू येताना दिसावा अशा प्रकारची ही रचना मराठेशाहीच्या अनेक किल्ल्यांवर आपल्याला आढळते. मराठेशाहीच्या वैभवाची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देत उभा असलेला हा अजिंक्यतारा किल्ला हा साताऱ्यातील एक मानबिंदू आहे. आपण सर्वांनीही अवश्य भेट द्या मराठ्यांच्या इतिहासातील एक प्रमुख किल्ल्याला, म्हणजेच किल्ले अजिंक्यताऱ्याला.